ते मा नाही म्हणून मी त्याच्यामध्ये म्हणालो ना की बेसिकली पाच तासाच्या आतमध्ये कॉमिंग ऑपरेशन जी आहे ही ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस अनगायडेड मिसाईल ज्याला आपण म्हणतो तसं महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या व्यवस्थेमध्ये काही सिस्टम आली आहे का ही. आणि म्हणून मगाशी म्हणालो की मी अधिकाऱ्यांशी बोलल्याशिवाय माझं मत त्या संदर्भातलं मी मांडणार नाही. असं वाटतं की पहिल्यांदा ज्यावेळेस असताना हे म्हणजे स्पॉन्टेनियसली दंगल झाली असती तर मी समजू शकलो असतो की बा <clears throat> ती स्पॉन्टेनियस दंगल होती आणि त्या ह्याच्यामध्ये होती. पण इथे माझ्या अंदाजानं जे आहे म्हणून मी मगाशी म्हणालो की अजून मी थोडंसं ओपिनियन व्यक्त करायला हेजिटंट आहे, कारण का काही व्हिडिओ मला असणारं पोलीसच लाठीचार्ज करतात आहेत, दगड मारतात आहेत हे आलेलं आहे. त्याच्यामुळे ते ट्युटर्ड व्हिडिओ आहेत <clears throat> किंवा क्लोनिंगचे व्हिडिओ आहेत ते मी थोडंसं जरा बघायला सांगितलेलं आहे आणि मला एकदा कळलं की ते जेन्युइन आहेत मग मी माझं मत त्या ठिकाणी व्यक्त करेन.
व्यापाऱ्यांनी
साहेब
बाळासाहेब, कुठले व्हिडिओ जे नागरिक फोडतात?
असा आरोप केला बाळासाहेब की.
ठाम स्टेटमेंट करू शकतो की दोन मराठ्यांच्या भांडणामध्ये हा सगळा बळी आहे. आणि ठाम ते योग्य वेळेस नाव सांगेन.
कोणते दोन मराठी साहेब?
साहेब हे केस झालेले आहेत त्याच्या संदर्भात काय?
भाऊ.
घेतील भाऊ, नोंद घेतील, घेतली.
आम्ही.